नमस्कार मित्रांनो, वैष्णवी हगवणे प्रकरणी अवघा महाराष्ट्र हळहळला आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधील एक लोकप्रिय नेते राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी हगवणेने सासरच्या जाचाला कंटाळून स्वतःचे आयुष्य संपवल्याचे समोर आले. या प्रकरणानंतर राज्यभरातील राजकीय मंडळींसह आता कलाकारांनीही राग व्यक्त केला आहे. अभिनेता दिग्दर्शक हेमंत ढोमेंनीही आरोपींना कडक शिक्षा सुनावण्याची मागणी केली आहे. हेमंतने या प्रकरणी पोस्ट करत लिहिलं आहे, वैष्णवी कसपटे मूळ नाव आणि तेच वापरावं, कारण ज्या आडनावाने तिचा बळी घेतला ते नकोच. या आपल्या बहिणीचा आजच्या काळात हुंडा बळी गेलाय. गेली अनेक वर्ष तिचा छळ झालाय. चूक ही दोन्ही बाजूंची आहे, सासरकडच्यांची आणि हुंडा देणाऱ्या आईबापाची सुद्धा. लवकरात लवकर कठीण कारवाई झाली पाहिजे आणि यापुढे आपल्या महाराष्ट्रात तरी अशा घटना होऊ नयेत म्हणून आरोपींना कडक शिक्षा झाली पाहिजे, अशी पोस्ट हेमंतने शेअर केली आहे. त्यामुळे हेमंतच्या या पोस्टवर पाठिंबा देणाऱ्या कमेंट्स आल्या आहेत. दरम्यान या प्रकरणी तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.